स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शंभू आणि धनुष आज अ, चिका कांबरे मावळ या बैलगाडी शर्यत घाटावर धावले. अ, तरी आपण अ, शंभूची थोडक्यात अ, मुलाखत घेणार आहोत. नमस्कार मंडळी, आपण कांबरे मावळ या बैलगाडा शर्यत घाटावर आज सांगिसे मावळ येथील शंभू याची थोडक्यात मुलाखत घेणार आहोत. तरी आपण बोलूया मालकांशी आणि त्यांच्या ग्रुपशी. तर चला पाहूया आपण सांगिसे मावळ येथील शंभू. आ, नमस्कार आ, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. नाव माझं नाव समीर शिवाजी ढवळे.
हां गावाचं नाव?
गावाचं नाव सांगिसे हा.
सांगिसे. आपल्या बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव शंभू पंचवीस पंचवीस.
शंभू पंचवीस पंचवीस.
हा.
आणि दादा, किती वय आहे बैलाचं आता?
बैलाचं वय आता अडीच वर्ष आहे, अडीच
आणि किती दाती म्हणजे?
बैल चार दाती आहे आपला.
चार दाती आला.
चार दाती.
आ, कुठली खरेदी आहे दादा?
खरेदी आपण अं, आषाढीचा बाजार होता पंढरपूरचा तिथून खरेदी केलेला आहे दोन वर्षापूर्वी.
हां अच्छा पण पंढरपूर मार्केटमधून.
हा.
अ, दादा अ, हा बैल अ, काय पाहून घेतला तुम्ही म्हणजे?
बैलाची अं, शरीरदृष्टी पा पाहून घेतलाय बैल.
अच्छा घेतला तेव्हा किती दाती होता?
हा. घेतला तेव्हा आदत होता आता चार दाती झालाय.
चार दाती आला.
हा.
अ, आत्ता सध्या या बैलाचं नियोजन कोण बघतं?
नियोजन सगळीच पोरं करतात आपली घरातले.
अच्छा काय तुमच्या ग्रुपचं नाव काय?
ग्रुपचं नाव आपण गाडी तशी शिवांश प्रसाद ढवळे या नावाने पळते आणि मसोबा महाराज बैलगाडा संघटना सांगिसे या नावाने गाडी पळते आपली.
आजचं नियोजन कोणाचं?
आजचं नियोजन यांचं आहे, युवराज गरुड यांनी नियोजन केलं आहे आजचं.
अच्छा. अ, आज आज कोण आहे याच्या शंभर बरोबर कोण आहे आज?
हा शेजारचाच बैल आहे आपला. आपल्याच मावस भावांचा बैल आहे धनुष चिकालच्याचा.
चिखलशी मावळ.
हा, आज आपली बारी झालेली आहे चार नंबरला आहे आपली गाडी.
अ, किती सेकंदमध्ये आली गाडी?
बारा सेकंद तेरा मिली पॉईंटला गाडी झाली आहे आपली आज.
बरं आपला शंभू आता अ, कुठल्या कुठल्या घाटावर पळतो म्हणजे सेकंदाचा घाट बिनजोड अ, तीन चार बैल
बैल आपण आता सेकंदालाच पळवतोय अजून काही नियोजन केलं नाही घाटाचं आणि बिनजोडचं नियोजन केलंच नाही बैलाचं अजून.
अ, हे कितवं वर्ष आहे शंभूचं शर्यतचं?
शंभूचं आता दुसरंच वर्ष आहे आणि आत्ताच्या सीझनला पाच गाठ झाले पाचशे गाठ एक नंबरमध्ये बैलानं बारी लावली आहे.
अ, गेल्या वर्षी किती गुलाल झाले?
गेल्या वर्षी आठ नऊ गुलाल झालेत बैलाचे. थोडा आजारी होता महिना दोन महिने, ते घाट नाही केले आपण. जेवढे घाट केले त्यातले एक दोन घाट फक्त मार खाला, बाकी घाट झाले एक नंबरमध्ये.
बरं शंभू अ, मावळमधील कुठल्या टॉपच्या बैलांबरोबर धावला?
शंभू चांगल्या चांगल्या बैलांमध्ये धावलाय. चेंडू बरोबर आंध्रेच्या सरपंच बरोबर धावलाय साबळेंच्या. आपला ससा असेल धनुष असेल बऱ्याच बैलांसोबत अं, धावलाय.
अच्छा. अ, तुम्ही अ, जेव्हा अ, शंभूला म्हणजे सुट्टी करता सुट्टीला काय म्हणजे त्रास वगैरे करतो का?
सुट्टीला थोडासा प्रॉब्लेम आहे सुट्टीचा. त्याचा जसा वरती जेवढा पल्ला असेल तेवढा बैल वरती पळतो.
अ, सुट्टी मेकर कोण याचा?
सुट्टी आम्हीच करतो मी करतो मीच करतो जास्त करून स्वतः.
अच्छा तुम्ही स्वतः करता?
हा.
अ, तुम्ही व्यवसाय काय करता?
व्यवसाय असं शेती आणि आपल्या घरचेच.
घरचं करता.
हा.
अ, किती बैल आहे तुमच्याकडं
बैल आता एक अं, चार बैल आहेत आपला गोरा पळतो कांड्यावरती.
अच्छा.
आठ नऊ महिन्याचा गोरा आहे घरी अजून एक.
अ, शंभू आणि आणखी किती चार बैल?
हा.
अ, शंभू त्या बैलांबरोबर बरोबर धावतो का?
नाही ते आपल्या आदत आहे. याला आपण ते अं, चार बैलीचं जे घाट असतो ना त्याच्यात पळवतो त्याला आपण.
गेल्या वर्षाचा शंभूचा कुठला गुलाल तुमच्या आठवणीत आहे?
गेल्या वर्षीचा गुलाल म्हणजे मुंडावऱ्या घाटाचाच कारण बैल आजारातून उठून पहिलाच घाट पळवला आपण आणि बैल चांगल्या प्रकारे पळला. आजार म्हणजे त्याला लय भयानक आजार झालता. बैल एक पंधरा वीस दिवस बसूनच होता. असा आजार झालता त्या आजारातून उठून बैल पळला चांगला.
ह्या वर्षी किती गुलाल झाले? कुठला म्हणजे?
या वर्षी पाचही घाट एक नंबरमध्ये बैलांनी लावलेले आहे.
अ, नियोजन कुणाचं आहे या वर्षाचं?
नियोजन आपणच सगळी संघटना नियोजन करते सगळे.
अ, बैलाचे अ, म्हणजे तब्येत पाहता अ, बैल अ, म्हणजे अ, कुठल्या अ, जातीमध्ये मोडतो?
हा. बैल तसा हल्लीकर अं, जातीमध्ये मोडतो.
हां.
म्हैसूर हल्लीकरमध्ये बैल मोडतो.
असं.
हो
अ, तुम्ही ह्या बैलाविषयी म्हणजे काय अपेक्षा काय अजून?
अपेक्षा तसं बैल अपेक्षा काय ठेवायला लावत नाही. बैल सगळ्या अपेक्षा पूर्ण करतोय आपल्या.
हां
हळूहळू एक एक पायरी चढतोय बैल बरोबर.
अच्छा. तुमच्या ग्रुपचं नाव काय?
हो ग्रुपचं नाव मसोबा महाराज बैलगाडा संघटना सांगिसे.
ह्या नावाने पळतो?
हो.
अ,
आपला ड्रायव्हर आहे आवी साबळे. त्याचं पण भरपूर आपल्याला सहकार्य आहे आवीचं.
अच्छा कु- आता आहेत का?
आवी तिकडे गेला खाली गाडी आणायला.
अच्छा गाडी आणायला गेला.
हम्म, त्याने बी बराच बैल घडवला त्याने बी चांगलं सहकार्य केले.
अच्छा अ, सध्या बैलाला काय आहार कसा आहे म्हणजे?
आहार त्याला आपला मक्याची कणस गुळ असा दूध असा आहार आहे त्याला.
त्याला ते अ, रोजचं त्याचं अ, व्यायामाचं काय रुटीन आहे?
रतीब आहे असा.
घा समजा शर्यत घाट नाही तर तुम्ही क- काय करता म्हणजे?
व्यायामाचं त्याला हा. त्याला व्यायाम म्हणजे एक दिवसाआड व्यायाम द्यायलाच लागतो त्याला सात आठ किलोमीटर चालवायच लागतो.
अच्छा
त्याला उभं ठेवून जमत नाही तो डायरेक्ट मॅट वगैरे फाडतो त्याला चालवायलाच लागतो सात आठ किलोमीटर.
अच्छा. अ, घाटावर आणण्याच्या अगोदर तुमचं म्हणजे कसं नियोजन असतं? बैलाचं आणि तुमच्या ग्रुपचं शेड्यूल कसं असतं?
घाटाला फक्त आपल्या व्हॉट्सअपचा ग्रुप आहे एक मेसेज टाकला का सकाळचीच पोरं येतात. एक तास दोन तास आधीच बै पोरं येऊन बैल वगैरे देऊन वगैरे सगळा ठेवतात बैल. म- मंदिरात नेऊन बैल लगेच आणतात घाटावरती.
अ, अजून कोणाला बोलायचं आहे का तुमच्या बोला अ, तुम्ही
ते बोला बोलायचं आहे का
नाही.
काय तुमचं नाव सांगा
तुमचं
माझं नाव युवराज गरुड.
युवराज गरुड अ, तू या पाहिलं बरोबर कसं काय
हां. पहिल्यापासून आहे म्हणून.
अच्छा गावचा आहे म्हणून का
गावच
गावचा आहे म्हणून.
पुढे येतो अ, बरं अ, तू आता काय सध्या काय करतो शिक्षण घेतो का अजून काय करतो
पुढे ये थोडा बस
शिक्षण घेते.
तर पाय का
मग शिक्षण करून हे बैलांचं कसं काय करतो तू
शिक्षण करून सुट्टीच्या दिवशी कधी.
सुट्टीच्या दिवशी करतो का हा, तू तुला छंद आहे का का तुमच्या
हां.
आनंद आहे एक आवड आहे
घरी पण बैल आहेत हा आवड आहे अच्छा अ, तू तुझं पुढचं भविष्य म्हणून तुला बैल बैल बैलगाडा शर्यत आवडेल का अजून काय करायचंय
आनंद आहे आवड. हां. बैलगाड्या बघून सगळं करीन.
अच्छा हे बघून करतो तू ब- ब- का- शंभू ब- बरोबर तू काय करतो
हां. काय असतोच सोबतच चल.
बैलाची धरसोड करतो तो जास्त करून तोच करतो बैलाची धरसोड घाटावर आल्यावर पाणी वगैरे करून बैल खाली
अच्छा
चल.
न्यायचं सगळं नियोजन तोच करतो सजावट वगैरे तोच करतो
धन्यवाद दादा तुम्ही आज अ, मावळ माती यूट्यूबवर अ, दोन शब्द शंभूविषयी बोललात अ, तुमच्या शंभूच्या पुढच्या प्रवासाला मावळ मातीकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
जय हिंद जय महाराष्ट्र आपणास व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जय हिंद जय महाराष्ट्र.